नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार वासुदेव काठे बोलतो. येत्या सत्तावीस अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रात द्राक्षपट्ट्यात आणि विशेषतः नाशिक विभागात तुरळक पावसाची शक्यता सांगितलेली आहे आणि पडेलच याची शाश्वती नाही, परंतु जर पडला तर ज्या बागांमध्ये पाणी उतरलेलं आहे अशा बागात, त्याचप्रमाणे ज्या बागा तयार झालेल्या आहेत अशा बागांमध्ये मणी क्रॅक जाऊन मोठं नुकसान होऊ शकतं. तर अशा परिस्थितीत आपण काय नियोजन केलं पाहिजे हे समजून घेऊया. ज्या बागांमध्ये नुकतंच पाणी उतरलं आहे किंवा पन्नास टक्के पाणी उतरलं आहे किंवा तयार झालं आहे अशा बागांना जर पाऊस पडला तर क्रॅक जाण्याची शक्यता जी वाढलेली असते. तर अशा परिस्थितीत ज्या ठिकाणी मुरमाड जमीन असेल अशा मुरमाड जमिनीत फ्लड पाणी करून दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे मध्यम प्रकारची जी जमीन असेल अशा जमिनीतही फ्लड पाणी करून दिलं पाहिजे आणि ड्रीपलासुद्धा पाणी जादा दिलं पाहिजे. त्याचबरोबर खोलकाळी जमीन असेल तिथं जे नेहमी पाणी देतो आपण त्याच्यापेक्षा एक वीस टक्के जादा पाणी दिलं पाहिजे. आणि जमीन जर पाण्याने दिलेल्या पाण्याने जर भरून राहिली तर पावसाचं पाणी झाडामध्ये वेलामध्ये कमी शोषलं जातं आणि पावसाचं पाणी जेवढं कमी शोषलं जाईल तेवढी क्रॅकिंगची भीती कमी राहते. आणि जर आपला बाग तानावर असेल, आपला बाग वापशात असेल आणि अशा परिस्थितीत जर पाऊस पडला तर पावसाचं पाणी जास्त प्रमाणात शोषलं जाऊन मण्यात ते पाणी खेचलं जाऊन मणी फाटायला सुरुवात होते, क्रॅक व्हायला सुरुवात होते. तर असं होऊ नये म्हणून सर्वात महत्त्वाची काळजी जी आहे ती म्हणजे पाणी व्यवस्थापन आणि ते याप्रमाणे आपण फ्लड पाणी करून किंवा ड्रीपला थोडंसं जादा पाणी देऊन वेगवेगळ्या जमिनीच्या प्रकारानुसार बघितल्याप्रमाणे आपण त्याचं नियोजन केलं पाहिजे. त्यानंतर असे प्लॉट जे असतील आणि त्यांचे पेपर लावलेले नसतील, उघडे असतील तर अशा वेळेस कॅल्शियम ऑक्साईडचा एक स्प्रे जर दिला तर सालीची लवचिकता वाढून त्याचाही क्रॅक होऊ नये म्हणून फायदा होईल. तर या उपाययोजना आपण करणं गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.